भाऊ, मराठी आणि हिंदीवरून वाद आहे तो मिटताना पाहायला मिळत नाहीये. त्याचबरोबर आता 5 तारखेला दोन्ही भाऊ एकत्र मोर्चा काढतायत.
चालू झालं, चालू झालं.
हे मराठी खरं हिंदी भाषा ही मोदी शाह यांनी लादली अशा पद्धतीने संजय राऊत आरोप करतात.
मला वाटतं मराठी या विषयावरून वाद निर्माण करत राजकीय पोळी भाजण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी जो दिसतोय तो त्या ठिकाणी योग्य नाही. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये कालच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याकडं मराठीच सक्तीची आहे आणि हिंदी ऑप्शनल आहे आणि हिंदी का कशासाठी आहे त्याच्यामध्ये मुलांसाठी पालकांसाठी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्या ठिकाणचं वक्तव्य निश्चितपणे ध्यानात घेणं आवश्यक आहे. खरं म्हणजे या संदर्भामध्ये माशेलकर समिती जी नेमली गेली होती, ज्याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू भालचंद्र मुणगेकर असतील, सन्माननीय थोरात साहेब असतील, अशांना ज्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, नावलौकिक आहे किंवा ज्यांची क्रेडिबिलिटी आहे अशी लोक त्या ठिकाणी होती. परंतु आज जे उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत ते स्वतः राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते आणि त्यावेळेला त्यांनी अहवाल या ठिकाणी स्वीकारला. अहवाल स्वीकारला याचा अर्थ त्या माशेलकर समितीच्या अहवालामध्ये जे काही शिफारस केलंय ते मान्य आहे, आम्ही स्वीकारतोय असा स्पष्ट अर्थ होतो. आता अहवाल स्वीकारलाय पण अंमलबजावणी झाली नाही, ही मला वाटतं संजय राऊत या ठिकाणी पळवाट काढताना त्या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी मुलांच्या भविष्यासाठी जे राष्ट्रीय धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्या अंतर्गत या ठिकाणी ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि उद्या देशात जेव्हा स्पर्धेत उतरावं लागेल त्यावेळेला या गोष्टींचा फायदा होईल असं प्रामाणिक त्या ठिकाणी आमचं मत होतं आणि आहे. परंतु जी गोष्टच झाली नाही, हिंदी सक्तीची झालीच नाही, ती सक्तीची सक्तीची करत त्या ठिकाणी साप म्हणत म्हणत भुईत थोपटण्याचा हा प्रकार त्या ठिकाणी आहे. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण समोरच्या बाजूनी त्या ठिकाणी आलेलं नाही आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना MAHARASHTRAतील मुलांची चिंता आहे, त्यांच्या भविष्याची चिंता आहे, परंतु हे सारं करत असताना मराठी सक्तीची आहे, हिंदीची कुठेही सक्ती नाही, हेही माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण दुसरं काय विचार?
सर, पण सर, असं आपण जर पाहिलं तर भाजप आणि शिंदेची भूमिका एक राहिली, मात्र ह्यामध्ये अजितदादांची भूमिका कुठेतरी वेगळी असताना पाहायला मिळते आपल्याला.
नाही, अजितदादांची भूमिका वेगळी नाही. त्यांनी सांगितले तिसरी पर्यंत या ठिकाणी नाही केलं तर चालेल, परंतु भूमिका म्हणून तिन्ही नेते, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सीएम सरकार म्हणून त्यांची भूमिका एकच आहे, एकच असेल. मराठी सक्तीच्या बाबतीत तिघेही एकत्रित आहेत आणि मराठी सक्ती नाही हे तिघांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सर, पण यानंतर आपण जर बघितलं असेल तर आता उत्तर भारतीय सुनील सुके, उत्तर भारतीय विकास सेवा म्हणजे ते जे सेना आहे त्यांनी म्हटलेलं आहे, सगळे मुंबईमध्ये 2 कोटी 10 लाख लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये 1 कोटी हे उत्तर भारतीय आहे. तर आता मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीयच झाला पाहिजे. हे 5 पक्ष जे मराठी माणसांचे ते विखुरलेले आहेत, त्यामुळे आता हे उत्तर भारतीय देखील महापौर पदाच्या रेसमध्ये आले, असं हिंदीची जी सक्ती करण्यात येते यावरून आता ते सुद्धा दावा करण्यास सुरुवात करतायत.
हे कोण आहेत मला माहित नाही.
भाऊ, दुसरीकडे
नाही, पण अशा प्रकारे वक्तव्य करणं कितपत योग्य आहे?
आता कोणी काही बोललं, वक्तव्य करणाऱ्याला काहीतरी आयडेंटिटी पाहिजे, समाजात त्याचं स्थान पाहिजे. तर कोणी काही वक्तव्य सकाळपासून करेल त्याला थोडी उत्तरं दिली पाहिजेत. आणि समाजामध्ये वाद निर्माण किंवा दुही करणाऱ्या वक्तव्यांना आणखी आपल्याला त्याला चालना देण्याची काहीच आवश्यकता नाही.
भाऊ, मंत्री, आदिवासी मंत्री उईके असं म्हणतायत की मला हिंदी येत नाही, मी हिंदीमध्ये बोलणार नाही. कसं बघताय यांची?
नाही, हे बघा, हिंदीत कुणालाही कंपल्सरी नाही हे वारंवार सांगितलंय आणि मी आपल्याला पुन्हा सांगतो, जी गोष्ट सक्तीची नाही ती सक्तीची आहे असं करून या ठिकाणी आपण बोलणं उचित नाही. कुणालाही हिंदी सक्तीची नाही, त्यामुळे आमचे उईके साहेब हिंदी बोलले नाहीत तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. MAHARASHTRAत आपण मराठीच बोलतो. इतर भाषिक जे इतर राज्यातनं आलेत ते सुद्धा या मातीशी एकरूप झालेत, तेही उत्तम मराठीत त्या ठिकाणी बोलतात. त्याच्यामुळे हिंदीच बोललं पाहिजे असं अजिबात नाही.
आज उद्यापासून अधिवेशन परवापासून सुरू होत आहे. विरोधकांच्या हाती अनेक मुद्दे आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप असले, नेत्यांना सोबत घेतलं, असे अनेक आरोप आहेत, लाडकी बहीण योजना आहे. तुमची फ्लोअर मॅनेजमेंट कशी असणार आहे अधिवेशनामध्ये विरोधकांच्या आरोपांच्या विरोधात?
विरोधकांच्या आरोपातच दम नाही आहे. विरोधकात मुळात एक वाक्यता नाही, ते विषय घेत नाहीत. कुठला तरी विषय काढून रडीचा डाव खेळून प्रसिद्धीत राहण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं विरोधी पक्षांनी MAHARASHTRAतले प्रश्न समजून घेऊन त्या प्रश्नांना आधार देत आपली भूमिका मांडली पाहिजे. परंतु नॉन इश्यूना इश्यू बनवायचं आणि त्या ठिकाणी आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करायचा, कदाचित अशामुळे टीव्हीच्या माध्यमातून प्रसार माध्यमात त्यांचं अस्तित्व राहील, परंतु जनतेच्या मनात, शेतकऱ्यांच्या मनात विरोधी पक्ष म्हणून ते सपशेल अपयशी ठरलेलंच त्यांचं स्थान असेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी खरं तर हे दोन्ही ठाकरे एकत्र येतात असं म्हणायचं का?
राष्ट्रवादी
कारण की ज्या पद्धतीने हा सगळा मोर्चा असेल, आंदोलन असेल, या सगळ्यांमध्ये एकत्र येताना काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे.
नाही, आता त्यांनी एकत्र यायचं किंवा नाही हा सर्वस्वी त्या दोन नेत्यांचा विषय आहे, दोन पक्षांचा विषय आहे. आणि कुठल्या इश्यूवर जेव्हा सर्व पक्षीय मोर्चा काढतो त्यावेळेला ते सर्व पक्ष एकत्रच येतात असं नाही आहे. या राज्यामध्ये अनेकदा अनेक मोर्चे झालेत ज्याच्यामध्ये सगळ्या पक्षांचे नेते सहभागी झालेत, म्हणजे होणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांची युती झालीच असं काय मानायचं कारण नाही.
सर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या गळ्यामध्ये म्हणजे ज्यांचे प्रतिमा फ्लेक्स बनवले आणि त्यामध्ये गाजराचे हार घातले आणि या सरकारने म्हणजे जनतेला गाजरच हातात दिला असं त्यांनी निदर्शनास आणून दिलं आणि सरकार हल्लाबोल केला.
नाही, त्यांच्या हल्ला बोलला जरा पण दम नाही त्याच्यामध्ये. गाजरं दिली की काय दिली हे काल जर त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांची IBN लोकमतनी न्यूज 18नी जी मुलाखत घेतली त्यामध्ये जर आपण बघाल तर मुख्यमंत्र्यांनी किंवा आमच्या फडणवीस सरकारने काय दिलं याचा स्वयंस्पष्ट लेखाजोखा बऱ्यापैकी त्यांनी मांडलेला आहे. आणि राज्यामध्ये आज प्रशासन सुस्थितीत आलंय, डिजिटलायझेशन होतंय, DBT proper त्या ठिकाणी अंमलबजावणी होते, इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होताना दिसतंय, समृद्धी महामार्गासारखे मार्ग आज जनतेसाठी खुले आहेत, मेट्रो मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहे, पॉवर सेक्टरमध्ये त्या ठिकाणी विजेमध्ये दरवाढ होणार नाही आणि 26% दरवाढ कमी करण्याचं काम या ठिकाणी याच माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. कधी नव्हे एवढे इरिगेशनचे प्रकल्प प्रलंबित होते. उद्धवजींच्या काळात 4 सुप्रमा दिल्या होत्या. आमच्या सरकारच्या नेतृत्वाखाली 125च्या आत सुप्रमा देत प्रकल्प त्या ठिकाणी कार्यान्वित होताना दिसत आहेत. आणि त्याच्यामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये वाढवणसारखं मोठं बंदर येत आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी व्हॅल्यू ॲडिशन मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आणि राज्याचा समतोल विकास हे सरकार करतंय. त्याच्यामुळे रोहिणी खडसे काय बोलतात यापेक्षा सरकारने काय केलंय हे आम्ही लोकांसमोर मांडतोय. त्या विरोधी पक्षाच्या नेत्या आहेत, ते काय आमचं सरकारचं कौतुक करण्याचं एवढं मोठेपण त्यांच्याकडे नाहीये.
हो, तिन्ही पक्षांचा समन्वय सुद्धा साधावा लागणार आहे. अजित पवार असतील, शिवसेना असेल आणि भाजप असेल, कुरबुरी अनेक ठिकाणी वाढलेले आहेत, एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप होत आहेत, पालकमंत्री पदावर वाद आहे. असं असताना तुमच्या तिघांमधला समन्वय किती महत्वाचा आहे आणि तो दिसेल का फ्लोअरवर?
6 महिने कसे गेलेत आपण बघितले, कुठल्याही प्रकारच्या कुरबुरी नाहीत. दोन पक्ष एका आयडिओलॉजीवर आहेत, एक पक्षाची वेगळी आयडिओलॉजी आहे, परंतु सरकार म्हणून निर्णय घेताना त्या ठिकाणी तिघेही एकत्र आहेत. आपलं छोटं घर असलं 3-4 कुटुंब तरी आपल्यात कुरबुरी असतात, मतभेद असतात, परंतु कॅप्टन इतका मजबूत आहे की या दोघांनाही उत्तम समन्वयातून बरोबर घेऊन MAHARASHTRA चं हित त्या ठिकाणी साधतायत. आणि जेव्हा 3 पक्षाचं सरकार असतं त्यावेळी छोट्या मोठ्या कुरबुरी मतभेद असतात, परंतु तिघेही MAHARASHTRA च्या विकासासाठी एक आहेत. आणि आपण बघताय की तिघांच्या नेतृत्वाखाली हा MAHARASHTRA मोठ्या प्रमाणावर बदलताना दिसतोय. त्याच्यामुळे कुरबुरी मतभेद पेल्यातली वादळं असतात आणि मुख्यमंत्री सक्षम आहेत की दोघांसोबत त्या ठिकाणी राज्याचा विकास करण्याला.
सर, इन्कम टॅक्स भरणाऱ्या परिवारांच्या लाडक्या बहिणींना आता योजनेचा लाभ घेता येणार नाही. लवकरच आयकर विभाग आणि महिला व बालकल्याण विभाग हे MOU हस्तक्षेप करणार आहे.
तर त्याच्यामध्ये काय वेगळं आहे ना, लाडक्या बहिणींसाठी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये जर त्या ठिकाणी काही चुकीच्या पद्धतीनं लाभ घेण्याचा प्रयत्न असेल आणि ते जर त्या ठिकाणी शोधत असेल तर शेवटी हा टॅक्स पेयरचा पैसा आहे, तो ज्या घटकासाठी आहे, ज्या गरीब वर्गासाठी आहे त्यांनाच त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे अशा प्रकारे होत असेल तर त्या ठिकाणी आणखी स्पष्टता येईल.
पण आता हिंदी सक्तीवरून कुठे ठाकरे गट म्हणजे दोन्ही ठाकरेंचे कार्यकर्ते बोला, नेते बोला, एकमेकांशी भेटायला लागलेले आहेत. काल आदित्य ठाकरे यांनी संदीप देशपांडे यांची देखील, म्हणजे ते दोघेही देखील भेटले. पण आता ते रेल्वेमधून असेल, इतर ठिकाणी असेल, ते पत्रक वाटत आहेत आणि लोकांना आवाहन करत आहेत की मोठ्या संख्येने या ठिकाणी मोर्चाला सामील व्हा.
त्यांना काय पत्रक वाटायला काय कायद्याने बंदी आहे का? लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी मोर्चा काढण्याचा अधिकार आहे, पत्रकं वाटण्याचा अधिकार आहे आणि त्यांचा मोर्चा असल्यामुळे मोर्चासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी वातावरण निर्मितीसाठी कराव्या लागतात ते करणं त्याच्यामध्ये काय गैर आहे? आणि सगळ्यात मुळात की मराठी माणूस, आता आम्ही कोण आहोत? मी काय पाकिस्तानी आहे का? MAHARASHTRAतलं मंत्रिमंडळ मराठीच माणसं आहेत ना, मुख्यमंत्री मराठीच आहे ना. बरं, राज्यातल्या आणि मुंबईतल्या मराठी माणसांनीच विधानसभेला मॅन्डेट दिलं ना. मुंबईमध्ये मुंबईच्या मराठी माणसांनी सर्वाधिक आमदार भारतीय जनता पार्टीला दिले, सर्वाधिक आमदार शिंदेसाहेब आणि भारतीय जनता पार्टीला दिले. मग ती मराठीच माणसं होती ना. त्यामुळं मराठी माणसांच्या नावावर राजकारण करू नका. मराठीचं हित जपण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि ते कृतीतनं माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्ही दाखवून दिलंय. अभिजात भाषेला दर्जा या ठिकाणी कित्येक वर्ष प्रलंबित होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी माननीय देवेंद्रजींच्या प्रचंड आग्रहास्तव आणि विनंतीवरून त्या ठिकाणी मराठी भाषेला दर्जा दिला, मराठीचा सन्मान केला. त्याच्यामुळे केंद्राचं सरकार मराठीचा सन्मान करणार आहे, राज्याचं सरकार मराठीचा सन्मान करणार आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही शेवटी MAHARASHTRAत विकास होतोय तो कोणासाठी? मराठी माणसांसाठीच आहे ना. त्याच्यामुळे कोणी एकत्र होत असतील आनंद आहे, पण मराठी माणसांसाठी म्हणून असं त्या ठिकाणी बाकीच्या पक्षात येते. अगदी समाजवादी पार्टीला पण मतदान मराठी माणसं करतात, MIMला पण मराठी माणसं मतदान करतात. त्यामुळं मराठी माणसं काय दुसरे कोणालाच मतदान करत नाहीत का?
म्हणजे विरोधक मराठी भाषे हिंदी भाषेवरून राजकारण करत आहे असं म्हणायचं तुम्हाला थोडक्यात.
दुसरं काय? दुसरं काहीच नाही आहे राजकारण. परंतु जी गोष्ट कसं आहे, जी गोष्ट असेल त्यावर राजकारण केलं चालेल. हिंदी सक्तीची कुठेही MAHARASHTRAत केलेली नाही. मग जर हिंदी सक्तीचीच नाही तर त्या ठिकाणी काय त्या राजकारणाला अर्थ आहे? राजकारण करायला तरी ग्राउंड नीट समजून घेणं आवश्यक आहे ना.
सर, हिंदी में भी सवाल करेंगे इसका कि जिस तरीके।